माझा मी देवाचा.
ह्या मनावर नियंत्रण आणण्यासाठी आपण अध्यात्माचीच मदत घेऊ शकतो. दुसरं कोणीही आपल्या मनावर नियंत्रण आण आणू शकत नाही. आपल्याला असं वाटतं की मी अध्यात्म क्षेत्रात गेलो की मनावर नियंत्रण आणेल, पण सूक्ष्म विचार केला तर असा लक्षात येईल की अध्यात्म हे क्षेत्र नाही, अध्यात्म क्षेत्रातच सगळी क्षेत्र असतात. आपण अध्यात्म क्षेत्र हे वेगळा घटक समजतो असं नव्हे. अध्यात्म क्षेत्रामध्येच आपले उद्योग क्षेत्र आहे, अर्थक्षेत्र आहे, आपलं अन्न क्षेत्र आहे, शिक्षण क्षेत्र आहे, जीवन जगण्याचे जे सगळे क्षेत्र आहेत ते सगळे ह्या अध्यात्म क्षेत्रामध्येच येतात. हे आपल्याला जागृती असली पाहिजे. आता हे आपल्याला भगवद्गीता, त्यानंतर वेदांत, उपनिषद, स्मृती यांच्यामधनं आणखीन आपल्याला वेदांवर जी काय अष्टावक्र गीता असते, रामायण, महाभारत या सगळ्या धर्मग्रंथांमधनं आपल्याला असे खूप संपदा आपल्याकडे आहे, यातनं आपल्याला याचे माहिती घेता येते आणि याचं आपल्याला ज्ञान मिळत असतं. आपण नीट बघूया अध्यात्म क्षेत्रामध्ये बघा वेद आहेत. आता आपण म्हणू हे वेद लिहिलेले आहेत ऋषीमुनींनी, नव्हे. वेद हे निर्मिलेले नाही, वेद हे मुळातच आहे आणि असणार होते, आहे, असणार आहे. जसं समजण्यासाठी आपण बघूया, आपण नाकातून श्वास घेतो, ऑक्सिजन त्या माध्यमातून आपण घेतो नाकातून. आपण श्वास घेतला म्हणून समोरचा ऑक्सिजन संपला असं नाही, किंवा आपण श्वास सोडला म्हणून बाहेरचा ऑक्सिजन नव्हता किंवा राहणार नाही असं नाही आहे. आपण श्वास घेतला किंवा नाही घेतला तरी बाहेर प्राणवायू हा होताच आहे आणि राहणार आहे. अशाच पद्धतीने वेद हे परमात्म्याच्या निश्वासमधून निर्माण झाले आणि त्या निश्वासमधून हे सतत ते स्पंदन होतच राहत आहे. वेदांना मर्यादा नाही आहे, ते अमर्याद आहे आणि ते अनंत आहे. ते परमात्म्याचंच एक स्थूल स्वरूप आहे आणि त्यामुळे ते अनादी पण आहे. फरक एवढाच होईल की काळाच्या ओघामध्ये काळाच्या ओघामध्ये कधी ते झाकले जातील, कधी ते प्रकट होतील, कधी ते थोडे प्रकट होतील, कधी ते जास्त प्रकट होतील, एवढाच भाग आपल्याला दिसेल. पण हे अनंत वेद सत अनादी आहेत, ते सतत राहणार आहेत. आणि हे वेद परमात्म्याने का स्फुरले आहेत की परमात्म्याने मान जेव्हा सृष्टी निर्माण केली, ब्रह्मांड निर्माण केलं, तेव्हा मानवाने जीवन कसं जगावं याविषयीची यात माहिती दिलेली आहे. आणि तो अभ्यास आपले ऋषीमुनींनी आपल्यापर्यंत तो पोचवलेला आहे.
तर ते आपण जागृती आपल्याकडे ठेवली तर आपल्याला अध्यात्माच्या मदतीने जीवन जगणं सो सुखाचं, सोयीस्कर आणि सोपं होतं आणि मनावरती नियंत्रण आणणं सुद्धा त्या माध्यमातून आपल्याला सोपं होत असतं. आता बघा, आपल्या वेदांमध्ये चार वेद आहे, ऋग्वेद आहे, अथर्ववेद आहे, सामवेद आहे, यजुर्वेद आहे. आणि हे वेद जेव्हा काळ बदलला म्हणून त्यातली भाषा कळत नव्हती, म्हणून आपल्या साधू संतांनी त्या ज्या त्या त्या वेळच्या वर्तमान भाषेमध्ये त्याचे रूपांतर केलेली आहेत. ते उपनिषद आहेत, वेदांत आहे, स्मृती आहे, श्रुती आहे, स्मृती आहे, ज्ञानेश्वरी आहे, भगवद्गीता आहे. ह्या अशा अनेक ग्रंथांमधनं आपल्याला ते उपलब्ध होत आहे आणि आपल्यापर्यंत ते पोहोचत आहे. ह्यासाठी आपल्याला स्थूल देहासाठी, सूक्ष्म देहासाठी, आपल्या जीवात्म्यासाठी पद्धती आपल्याला सांगितल्या गेल्या आहेत. योग आहे, अष्टांग योग आहे, प्राणायाम आहे, सत्संग आहे, भजन कीर्तन आहे, निसर्गाचं सान्निध्य आहे, निसर्गावर प्रेम करणं आहे, सेवा आहे, भक्ती आहे, प्रेम आहे आणि सद्गुरुचरणी शरण जाणं आहे. ह्या एवढ्या आपल्या या अजूनही अनेक माध्यम आहेत, त्या माध्यमांद्वारे आपण मनाला नियंत्रण करू शकतो. मात्र आपल्याकडे तेवढी जागृती असणं महत्त्वाचं आहे. आता एक सोपी पद्धत जी अशी आहे, त्यातल्या त्यात आपल्यासारख्या बिझी लाईफ असलेल्या लोकांना ती सहजपणे करता येते. त्यासाठी वेगळे कष्ट नाही, वेगळा वेळ नाही आणि काही नाही. आपण दिवसभरामध्ये जे काय आपलं देहाचं जी काय घरातली का असते गोष्टी, आंघोळ पाणी ते सगळं आवरल्यानंतर जेव्हा आपण आपलं जॉबचं काम करायला जातो, ते जॉबचं काम करत असताना आपल्या कामाचा भाग करून झाला की प्रत्येक वेळेस आपण आपल्या श्वासावरती लक्ष द्यायचं आहे. आता आपण कुठलंही काम करत असताना समजा एखाद्या व्यक्तीला आपण विचारतो, ही फाईल तू सही करून बॉसकडे दिली का, बॉसने काय उत्तर दिलं, आता मी तिकडे पोहोचवतोय. आता मध्ये हे काही मिनिटांचा गॅप असतो, तेव्हा आपण काम करत नाहीये, तेव्हा श्वासावरती लक्ष द्यायचं सतत. श्वास आत गेला बाहेर आला, श्वास आत गेला बाहेर आला. आता घरामध्ये स्त्रिया सुद्धा, मुलं सुद्धा, ज्येष्ठ नागरिक सुद्धा, सर्व मानव जात आपल्या श्वासावरती तिने फक्त लक्ष द्यायचं आहे. म्हणजे श्वास आत गेला, श्वास बाहेर आला. आता ज्यांना ह्याची जास्त माहिती आहे त्यांनी एवढं सूक्ष्म बघावं की आपल्या नाकाच्या पाकळी नाकाच्या नाकपुडीमध्ये पाच प्रकाराने श्वास आत जातो. डाव्या भिंतीला स्पर्श करून जातो, उजव्या भिंतीला स्पर्श करून जातो, वरच्या भिंतीला स्पर्श करून जातो आणि आतल्या भिंतीला स्पर्श करून जातो आणि पूर्ण ह्या नाकपुडीच्या मध्याभागून कुठल्याही भिंतीला स्पर्श न करता आत जातो. तर ज्यांना त्यात आवड आहे, ज्यांचा त्याचा अभ्यास आहे, त्यांनी हे सूक्ष्मपणे अजून बघू शकतो की आपला श्वास जो आत जातोय तो नाकपुडीच्या कोणत्या भिंतीला स्पर्श करून जातोय हे पण बघायचं असतं. आणि ज्यांना एवढं अभ्यास नाही त्यांनी फक्त श्वास आत गेला बाहेर आला, आत गेला बाहेर आला. ज्यांच्याकडे वेळ असतो त्यांनी थोडंसं काउंटिंग करावे समजण्यासाठी, सोपं जाण्यासाठी. एवढं जरी केलं तरी आपल्या मनाला विश्रांती मिळते. आपल्या मनामध्ये आपलं चित्त हे आपल्या मनामध्येच राहतं, शरीरामध्येच राहतं, ते शरीराच्या बाहेर जात नाही आणि आपल्या मनाला विश्रांती मिळते. आणि मनाला विश्रांती मिळाली, चित्ताला विश्रांती मिळाली की मग बाकीच्या सगळ्या गोष्टी हळूहळू सोप्या होत जातात. ही एक सोपी पद्धत आहे. जे आध्यात्मिक आहे त्यांना याचं माहिती आहे की सोहम म्हणायचं. श्वास आत घेताना सो, श्वास बाहेर सोडताना हम, सो हम. अशा प्रकारे श्वासावरती जरी आपण दिवसातनं खूप वेळ लक्ष ठेवलं, कामं करायची आपली, पण ज्या काही मिनिटाला आपलं काम नसतं त्यावेळेस आपण श्वासावर लक्ष ठेवलं तरी सुद्धा आपल्या मनाला विश्रांती मिळते आणि आपली ऊर्जा नष्ट होत नाही आणि आपल्या मनावर नियंत्रण करण्याची ती एक छोटी सोपी पायरी आहे, ती आपण करू शकतो. बाकी मदत आपण आणखी अध्यात्मातील ह्या बाकीच्या गोष्टीमधनं घेत असतो. आता एक आणखी याच्यामध्ये मनासंबंधी एक व्याधी असते आपल्याला. आपण हल्ली बघतोय खूप गतिमान जीवन झालंय, खूप जीवनाला वेग आलाय, खूप अवधान निर्माण झाली आहेत आणि त्या अवधानांशी आपल्याला स्पर्धा आहे आणि त्या स्पर्धेत धावता धावता दमछाक होते. आणि हे असं करताना कधी अपयश आलं तर मग काय होतं, डिप्रेशन येतं. डिप्रेशन येतं आणि मग तिथं आपण हार मानतो, खचून जातो आणि जीवन जगण्यापासूनच हार मानतो.
खरं तर त्या एका गोष्टीपासनं आपलं हार झालेली असते. काय आपण स्पर्धा असेल, एखादा जॉब असेल, एखादी डिग्री असेल, त्या ठिकाणी आपण मागे पडलेलो असतो एखाद वेळेस, आणि त्या ठिकाणी आपण जीवनापासून हार मानतो. आता या दोन्ही गोष्टी किती वेगळ्या आहे की जर का माझ्या कानाला काही इजा झाली म्हणून मी देहाला अन्न पण देणार नाही असं नसतं. एखाद्या विषयामध्ये आपल्याला नाही यश मिळालं तर आपल्याला ते अपयश पचवण्याची सुद्धा शक्ती मनातनच घ्यायची असते, पण असं आपण घेऊ शकत नाही. आणि मग ती शक्ती घेता येत नाही मनापासून आपल्याला, कारण आपलं मन आपण शक्तिहीन करून टाकलेलं असतं अतिविचार करून करून. आणि मग त्यावेळेस आपल्याला डिप्रेशन येतं. आणि डिप्रेशन आलं म्हणजे आपण काय करतो, सायकॅट्रिस्टकडे जातो, म्हणजे मनोविकार तज्ज्ञांकडे जातो. आणि मनोविकार तज्ज्ञ आपल्याला गोळ्या देतात. त्या गोळ्या सगळ्या ह्या त्यामध्ये केमिकल रसायन असतात आणि त्याने तात्पुरतं बरं वाटतं आपल्याला. आता ते डॉक्टरांचं म्हणणं काय असतं बघा, हे डॉक्टर विज्ञाननिष्ठ आहेत, त्यांचा अध्यात्माशी संपर्क असेलच याचे आपल्याला माहिती नसते, पण ते डॉक्टर आपल्याला गोळ्या देतात आणि गोळ्या देताना काय सांगतात की तुमच्या मेंदूतील अमुक एका भागातील रसायनाची निर्मिती कमी झाली आहे किंवा तो भाग सुकला आहे आणि म्हणून तुम्हाला डिप्रेशन आलंय, आणि म्हणून ते त्या रसायनाला ऑप्शन असलेलं गोळी देतात. त्याने तात्पुरती ते रसायनं निर्माण होतात, तात्पुरतं आपल्याला बरंही वाटतं. डॉक्टर हा विज्ञानापुरतच पाहतो, पण अध्यात्म आपल्याला काय सांगतं, अध्यात्म आपल्याला सांगतं तुला डिप्रेशन आलंय ना, का आलंय डिप्रेशन? तुला अपयश आलंय म्हणून नाही डिप्रेशन आलंय, तू जीवन जगण्याची पद्धत चुकलायस आणि म्हणून तुला डिप्रेशन आलंय. आणि तू गोळी कसली खातोयस? तू जीवन ज्या पद्धतीने जगतोय, तू ज्या पद्धतीने धावतोय, तू ज्या पद्धतीने मनाला थकवतो आहे, ते लाईनच सगळी चुकली आहे तुझी. चुकीच्या ट्रेनमध्ये बसलायस आणि मग डिप्रेशन आलंय म्हणून तू डॉक्टरकडे जातोयस. आता ह्यातलं तुम्हाला काय योग्य वाटतं ते तुम्हीच समजा. फक्त ही जागृती आपल्याला असावी एवढीच माझी इच्छा आहे.
धन्यवाद काकू.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.